हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. बऱ्याच दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत करते. तर त्याचं काय झालं, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ येत नव्हते. एक, एक महिना झाला आपले व्हिडिओ काही आले नाहीत. तर तसे तर शॉर्ट्स व्हिडिओ येतातच आहेत, आधीमध्ये अपलोड करते आहे. त्या दिवशी लालबागला गेले होते तर तेव्हाचे सुद्धा व्हिडिओ केले होते, ते सुद्धा अपलोड केलेत मी. तर ते तुम्ही नक्कीच बघितले असणार आहेत, मला माहिती आहे. तर चला आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या छोट्याशा व्लॉगची सुरुवात करते. छोट्याशा म्हणजे अगदीच दोन ते तीन मिनिटांचा व्लॉग आहे, दोन मिनिटांचाच आहे. आता मी काही व्हिडिओ जास्त एडिट वगैरे करणार नाहीये, जसे जमेल तसे बनवणार आहे आणि अपलोड करणार आहे. तर प्लीज समजून घ्या, तेवढा माझ्याकडे टाईम नाहीये एडिट वगैरे करत बसण्यासाठी. आणि माझी तब्येत पण खराब आहे, तब्येत बिघडली आहे, ताप येतोय, सर्दी झाली आहे, खोकला आहे आणि आता टायफॉईड वगैरेची साथ सुरू आहे. त्याच्यामुळे मला माझी काळजी घेणंसुद्धा गरजेचं आहे. तुम्हाला माझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत नसेल की मी आजारी आहे, पण दोन तीन दिवस झाले मला गोळ्या सुरू आहेत म्हणून आता जरा बरं वाटतंय, त्याच्यामुळे काही टेन्शन नाहीये. पण ठीक आहे, बघू आता ताप येतो जातोय, जर जास्तच वाढला तर मग नंतर ब्लड टेस्ट करायची. तर बघा ह्या गोळ्या सगळ्या सुरू आहेत, पाच पाच सहा सहा गोळ्या वेळेला खायला लागतायत. खूप कंटाळा आलाय अक्षरशः, ओठांवरती ते जर उठतो तसं झाल्यासारखं झालंय. म्हणजे आता इथे फिल्टर लावलंय त्याच्यामुळे तुम्हाला काही दिसणार नाही, पण थोडं त्रास होतोच आहे मला. आणि देवांशची मस्ती बापरे काहीतरी सुरू आहे. तो गावी गेला होता मध्ये, पण परत आल्याच्या नंतर ते जे बघा कसं आहे, मस्त एन्जॉय करून आलाय तो गावावरून. आणि आता हा तो त्याचा मित्र, तो तिथे समोर राहतो. आणि हे बघा टोमॅटोचं झाड जे मी तुम्हाला दाखवलं होतं, मी टोमॅटोचे बी रोवले होते, त्याच्यानंतर एकच झाड वाचलंय, कारण की उंदीर मामा असे आगाऊ आहेत आमच्या इकडचे की ठेवत नाहीयेत. तर एक झाड मी कसं बसं वाचवलं होतं, त्याला मी इतकं वाढवलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.